राज्यात सर्वत्र आषाढी एकादशीच्या निमित्तानं भक्तिभावाचं वातावरण होतं. सर्वच भागातल्या विठ्ठल मंदिरांमध्ये भजन कीर्तनाची पर्वणी भाविकांनी अनुभवली आणि विठ्ठल रखुमाईच्या लोभस दर्शनानं एकादशी सार्थकी लावली. देवशयनी आषाढी एकादशीनिमित्त राज्यात आज ठिकठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी पुण्यातल्या विठ्ठल मंदिरात विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेतलं. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड इथे दरवर्षीप्रमाणे संत सावता भजनी मंडळाच्या वतीनं दिंडी काढण्यात आली. राज्याचे पणन आणि अल्पसंख्याक विकास मंत्री अब्दुल सत्तार या दिंडीत सहभागी झाले होते. पालघर जिल्ह्यातल्या वाडा इथे स्वामी विवेकानंद विद्या मंदिर आणि कनिष्ठ महाविद्यालयात समाज कल्याण विभाग, पंचायत समिती वाडा, शिक्षण विभाग आणि नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्य यांनी एकत्र येऊन व्यसनमुक्तीची दिंडी काढली. पालघर जिल्ह्यातल्या आठही तालुक्यात अशी दिंडी काढण्यात आली. या कार्यक्रमाची सुरुवात अंमली पदार्थ विरोधी शपथ घेऊन करण्यात आली. मुंबईतील प्रति पंढरपूर म्हणून विख्यात असलेल्या वडाळा इथल्या विठ्ठल मंदिरात भक्तांची मांदियाळी उसळली होती. नागपूरमधल्या सुभाषनगरातलं विठ्ठल रुक्मिणी मंदिर टाळ मृदुंगाच्या गजरानं आज दुमदुमून गेलं. भाविक भजन कीर्तनात तल्लीन झाले. अकोला शहरातल्या तीनशे वीस वर्ष पुरातन असलेल्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात पहाटे महापूजा संपन्न झाली. या मंदिरात गेल्या एक्क्याण्णव वर्षापासून अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात येतं. जालन्यात दरवर्षीप्रमाणे यंदाही जालना जिल्ह्याचं आराध्य दैवत असलेले श्री आनंदी स्वामी महाराज यांच्या पालखीचा प्रारंभ झाला. पुढचे आठ दिवस ही पालखी शहरातल्या विविध मार्गावरून मार्गक्रमण करेल. जे भाविक पंढरीला विठुरायाच्या दर्शनासाठी जाऊ शकत नाहीत ते भाविक जालन्यात या पालखीत आनंदी स्वामींचं दर्शन घेत असतात.
रायगड जिल्ह्यात उरण तालुक्यातही सी बर्ड दिव्यांग शाळेच्या विद्यार्थ्यांनी दिंडी काढली. या दिंडीतून विद्यार्थ्यांनी अवयवदान आणि वृक्षारोपणाबाबत जनजागृती केली. तसंच दिव्यांग विद्यार्थ्यांनी लेझिमची प्रात्यक्षिकं केली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कणकवली तालुक्यातल्या कासार्डे माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयात विद्यार्थी आणि शिक्षकांनी पालखी आणि रिंगण सोहळ्याचं लोभस सादरीकरण केलं. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय या जयघोषांनी शालेय परिसर भक्तिरसात न्हावून गेला होता. संतनगरी शेगावातही एकादशीचा सोहळा मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. अनेक भाविकांनी संतनगरी शेगावमध्ये दर्शनासाठी गर्दी केली होती. संतनगरीला मोठ्या यात्रेचं स्वरूप आलं होतं. राज्याच्या कानाकोपऱ्यातूनच नव्हे तर परराज्यातून देखील अनेक भाविक गजाननाच्या दर्शनासाठी इथे दाखल होतात. शिर्डीतल्या साईबाबा मंदिरातही आषाढी एकादशी सोहळा जल्लोषात साजरा झाला. एकादशीनिमित्त मंदिराला आकर्षक फुलांची आरास आणि सजावट करण्यात आली होती. वाशिम शहरात लाखाळा परिसरातील एस एम सी इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी पंढरीची वारी काढली. या वारीत विद्यार्थ्यांनी विठ्ठल रखुमाईसह वारकऱ्यांच्या वेशभूषा सादर करून वारीचं हुबेहूब दर्शन स्थानिकांना घडवलं.
कोल्हापुरात दरवर्षीप्रमाणे यंदाही मिरजकर तिकटी विठ्ठल मंदिरातून वारकऱ्यांची दिंडी प्रति पंढरपूर नंदवाळकडे रवाना झाली. टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये या वारीत गोल रिंगण मोठ्या उत्साहात साजरं करण्यात आलं. त्यानंतर पालखी नंदवाळ या गावी विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात भाविकांच्या दर्शनासाठी रवाना झाली. सकाळपासूनच भाविकांनी विठ्ठल माऊलीच्या दर्शनासाठी इथे हजारोंच्या संख्येनं हजेरी लावली आहे.
ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा, ज्ञानोबा, ज्ञानोबा माऊली तुकाराम.